भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो, ज्यांनी खऱ्या अर्थानं या देशामध्ये सामाजिक सुधारणा सुरू केल्या ते महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनाही नमन करतो. आणि त्यासोबत क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे आणि भगवान बिरसा मुंडा यांच्या चरणी देखील नतमस्तक होतो. आज आपल्या या सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले, अनेक वर्ष ज्यांनी या विदर्भाचं नेतृत्व केलं, आपल्या जिल्ह्यातील आणि विदर्भातील सर्वात ज्येष्ठ नेते म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते आदरणीय दत्ताजी मेघे, ज्यांना आशीर्वाद देण्याकरता आपण सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. आणि येत्या तेवीस तारखेला तुमच्या आशीर्वादाने जे हॅट्रिक करणार आहेत, तिसऱ्यांदा निवडून येणार आहेत, ते आपले लोकप्रिय आमदार, आणि मी केवळ लोकप्रिय नाही, कार्यसम्राट आमदार समीरजी मेघे. मंचावर उपस्थित विनोदजी सातंगे, सतीश भैया जिंदल, दिवाकरजी पाटणे, पुरुषोत्तम भाऊ रागीट, संध्याताई गोतमारे, नरेश भाऊ चरडे, बिरुजी सिंग, आदर्शजी पटले, पुरुषोत्तमजी खोरगडे, आनंदबाबू कदम, कैलासजी मंथापूरवार, भोजराजजी घोडमारे, सुजितजी नितनवरे, राजूताई भोले, त्याचप्रमाणे सरिताताई यादव, केशवराव बांद्रे, मंचावर उपस्थित असलेले दिनेशजी कोचे, शैलेशजी गिरासे, राकेशजी मिश्रा, रिंकूजी सिंग, अर्जुन सिंगजी ठाकूर, कल्पनाताई सगदेव, गजाननजी रामेकर, देवरावजी कडू, मधुकरजी बर्वे, गोविंदजी शेंडे, कमलाकरजी इंगळे, शत्रुघ्नजी परिहार, विजयजी मेंढे, कमलजी कनोजे, रामप्रसादजी पटले, अभिजित जोशी, रमेशजी चतुर्वेदी, प्रकाश डवरे, अजय यादव, अभय कुणावार, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर मी क्षमा मागतो, तसा दोष माझा नाही, नाव लिहून देणाऱ्याचा दोष आहे, पण तथापि मी क्षमा मागतो. या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज खरं म्हणजे समीर भाऊंना आशीर्वाद देण्याकरता आपण सगळे या ठिकाणी आलो आहोत. मला समीर भाऊंकडनं फोन आला, म्हणाले भाऊ एक सभा माझ्या मतदारसंघात तुम्ही घेतली पाहिजे. मी त्यांना म्हटलं समीर भाऊ तुम्ही निवडून आलेला आहात, आता फक्त लीड किती आहे बघायची आहे, मला कशा करता बोलवतात? समीर भाऊ फार हुशार आहे, ते म्हणाले नाही, वाडीला तुमची सभा व्हावी अशी इच्छा आहे. त्यांना हे माहिती होतं की हा जो सगळा परिसर आहे, दहा वर्ष इथला आमदार मी होतो, इथल्या लोकांशी एक माझा ऋणानुबंध आहे, या सभेच्या निमित्ताने त्या सगळ्या लोकांशी मला भेटण्याची संधी मिळेल आणि हे माहीत असल्यामुळे मी कधीच ही सभा नाकारणार नाही, म्हणून त्यांनी बरोबर मला वाडीला या ठिकाणी बोलवलं. आणि मला खरोखर आनंद आहे, अनेक जुन्या लोकांची या निमित्ताने भेट झाली, अनेकांना बघता आलं, अनेकांना भेटता आलं, कारण दहा वर्ष इथला आमदार होतो, त्याच्या आधी दहा वर्ष इकडे काम करायचो, त्यामुळे एक मोठा ऋणानुबंध होता. आता गेले काही वर्ष मतदारसंघही बदलला, जबाबदाऱ्या मोठ्या झाल्या, त्यामुळे फार रेग्युलर संपर्क होत नाही, पण निश्चितपणे सर्व लोकांना बघून मला अतिशय मनापासून आनंद झालेला आहे. खरं तर समीर भाऊंनी या क्षेत्रामध्ये खूप काम केलं आणि दोन हजार एकोणीसला ज्यावेळी आपल्याला बहुमत मिळालं पण सरकार स्थापन करता आलं नाही, त्यावेळी खरं म्हणजे अडीच वर्ष जे सरकार होतं त्या सरकारने नागपूर जिल्ह्यामध्ये भाजपच्या कुठल्या एका आमदाराला सर्वात जास्त त्रास दिला असेल तर ते समीर भाऊ मेघे होते. त्यांचे सर्व कामं बंद पाडले, चालू असलेली कामं बंद पाडली. अडीच वर्षामध्ये एक फुटकी कवडी देखील समीर भाऊंना दिली नाही, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा सरकार आलं आणि समीर भाऊ बॅट घेऊन ट्वेंटी ट्वेंटीच्या मॅच मध्ये त्या ठिकाणी असे उतरले की रोहित शर्माचाही रेकॉर्ड तोडला आणि छक्क्यावर छक्के मारले. आणि त्यामुळे केवळ अडीच वर्षामध्ये पाचशे कोटी रुपयापेक्षा जास्त कामं आज या सगळ्या मतदारसंघामध्ये, या फक्त वाडीच्या भागामध्ये, मतदारसंघ खूप मोठा आहे, हा त्यांनी या ठिकाणी केलं. खरं म्हणजे माननीय गडकरी साहेबांच्या मागे लागून वाडी जंक्शनचा उड्डाण पूल या ठिकाणी असेल, केंद्रीय महामार्ग निधीतनं तीनशे एक्केचाळीस कोटी रुपये असतील, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जे रस्ते असतील, मग एमआयडीसी टी पॉईंट पासनं तर सीआरपीएफ गेट पर्यंतचा रस्ता असेल, वाडी ते खडगाव रस्ता असेल, वाडी ते लावा सिमेंट रस्ता असेल, वाडीमध्ये भूमिगत गटाराची योजना असेल, या ठिकाणी घनकचऱ्याचा व्यवस्थापनाचा विषय असेल, स्वच्छतेसाठी जवळपास एकशे तीस कोटी रुपये असेल, धम्मकीर्ती बुद्ध विहार किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सौंदर्यीकरण, मारुती मंदिर, दत्त मंदिर याकरता त्यांनी निधी आणला, नगर परिषदेच्या नवीन इमारतीकरता त्यांनी निधी आणला, रस्ते, नाल्या, सुरक्षा भिंत या सगळ्या कारणांकरता जवळपास एकोणसाठ कोटी हा अतिरिक्त निधी त्यांनी आणला. आणि आताच पुढचं बुकिंग त्यांनी करूनच टाकलं. समीर भाऊ, तुम्ही आता ज्या मागण्या केल्या आहेत या सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो, या मागण्या पूर्ण होण्याकरता दोन हजार पंचवीस उजाडणार नाही, दोन हजार चोवीस मध्येच या वाडीच्या जेवढ्या स्कीम्स पेंडिंग आहेत त्या सगळ्याला मान्यता देण्याचं काम आपलं सरकार हे निश्चितपणे करेल. खरं म्हणजे हा अतिशय वाढता भाग आहे. आज जर आपण विचार केला की एकट्या समीर भाऊच्या मतदारसंघामध्ये, जो पूर्ण मतदारसंघ आहे आपला हिंगणा, याच्यामध्ये नुसती रस्त्यांची कामं दहा वर्षात किती झाली, आपल्याला आश्चर्य वाटेल, आठ हजार कोटी रुपयाची रस्त्याची कामं एकट्या या हिंगणा मतदारसंघामध्ये या ठिकाणी झाली आहेत. खरं म्हणजे मला आश्चर्य वाटलं, बंग साहेब पुन्हा या ठिकाणी उभे राहिले. म्हणजे मी महाभारतात ऐकलं होतं की पार्थाने शस्त्र ठेवले तर श्रीकृष्णाने त्यांना सांगितलं, गीता सांगितली आणि ते पुन्हा शस्त्र हातामध्ये घेतले. आता या पार्थाला कोणी गीता सांगितली मला माहिती नाही की शस्त्र ठेवलेले त्यांनी पुन्हा उचलले. बहुतेक यांची गीता सावनेरमधनं आली असेल समीर भाऊ, पण काही काळजीचं कारण नाही. बंग साहेब हे आपले मित्रच आहे, त्यामुळे त्यांच्या वयाचा आपण मान ठेवू. पण आता काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. हिंगणा मतदारसंघामध्ये आजपर्यंतचे सगळे रेकॉर्ड तोडून समीर भाऊ निवडून येतील म्हणजे येतील.
हा मतदारसंघ याकरता देखील अत्यंत महत्वाचा आहे की आपल्या नागपूरच्या रोजगाराचं केंद्र म्हणजे हिंगणा एम I D C आणि बुटीबोरी एम I D C ह्या दोन्ही एम I D C या मतदारसंघामध्ये येतात. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आपण समृद्धी महामार्ग बनवल्यानंतर या भागामध्ये आपल्या नागपूरमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट यायला लागली. मागच्याच महिन्यामध्ये जवळपास वीस हजार कोटीच्या इन्व्हेस्टमेंटचं उद्घाटन आणि चाळीस हजार कोटीच्या इन्व्हेस्टमेंटचं भूमिपूजन हे त्या ठिकाणी मी केलं. आणि आत्ता पाईपलाईनमध्ये एकूण जर आपण विचार केला तर जी झाली आणि जी होते आहे एक लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट या सगळ्या भागामध्ये येते आहे. त्यामुळे आमच्या रोजगाराचं केंद्र देखील हाच मतदारसंघ बनतो आहे. आता बुटीबोरी झाली, ऍडिशनल बुटीबोरी देखील आता संपायला लागली, तिथे प्लॉट शिल्लक नाही आहे, अजून जमीन घ्यावी लागेल. इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते आहे. आणि आपल्याला कल्पना आहे, माननीय गडकरी साहेब आणि मी आम्ही दोघंही सातत्याने या नागपूर शहरात आणि नागपूर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक यावी आणि आपल्या मुलांच्या हाताला काम मिळावं हा आमचा प्रयत्न असतो. आज इतक्या आयकॉनिक इन्स्टिट्यूशन्स आपण आपल्या जिल्ह्यामध्ये आणल्या, एम्स आणलं, ट्रिपल I T आणलं, त्या ठिकाणी लॉ युनिव्हर्सिटी आणली, सिम्बिओसिस आणलं, नरसी मुंजी आणलं, वेगवेगळ्या प्रकारच्या नॅशनल रेप्युटेशनच्या या ठिकाणी इतक्या आपण इन्स्टिट्यूशन्स आणल्या, I am या ठिकाणी आलं. या सगळ्या इन्स्टिट्यूशन्सच्या माध्यमातून मानव संसाधन तयार करण्याचा प्रयत्न आपण सातत्याने करतोय. आणि या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये खरं म्हणजे समीर भाऊंना मोठा अनुभव आहे. ज्या इन्स्टिट्यूशन्स मेघे परिवार चालवतो आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, त्या सगळ्या इन्स्टिट्यूशन्स अतिशय चांगले आहेत, अतिशय रेप्युटेड आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं की मेघे साहेबांच्या काळापासनं एक पद्धती आहे की एखादा गरीब गेला तर ते कधी विचार करत नाही, त्याची फी स्वतः भरतात पण त्याला त्या ठिकाणी ऍडमिशन देतात. त्यामुळे अशा प्रकारचं दातृत्व हे मेघे साहेबांकडनं आज समीर भाऊंकडे देखील आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आज या नागपूर शहरामध्ये आपण लॉजिस्टिक हब तयार करतो. हा लॉजिस्टिक हब देखील आपल्या हिंगणा मतदारसंघातच त्या ठिकाणी तयार होणार आहे की ज्या लॉजिस्टिक हबच्या माध्यमातून एक अत्यंत मोठी गुंतवणुकीची संधी मिळणार आहे हजारो हातांना काम मिळणार आहे आणि समृद्धी महामार्गामुळे आणि आता आपण नवीन एअरपोर्टचं काम सुरू केलेलं आहे, त्यामुळे देशाचं लॉजिस्टिक हब हे नागपूरमध्ये तयार करण्याचा प्रयत्न आपला चाललेला आहे की ज्याच्यामुळे नागपूर हे देशाच्या लॉजिस्टिक्सच्या नकाशावर येईल आणि हजारो हजारो मुलांच्या हाताला काम मिळेल. आणि मला असं वाटतं की या माध्यमातनं नागपूरला पुढे नेण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातनं चाललंय. आज आपण पाहू शकतो आपल्या सरकारने समाजातल्या विविध घटकांकरता अनेक निर्णय या ठिकाणी केले. खरं म्हणजे मी ज्यावेळी राज्याचा मुख्यमंत्री होतो त्यावेळी आपण राज्यामध्ये एक वेगळं ओबीसी मंत्रालय सुरू केलं. त्या मंत्रालयाच्या माध्यमातून महाज्योतीसारखी संस्था चालू केली. ओबीसी समाजाच्या आमच्या मुलांना त्या ठिकाणी युपीएससी, एमपीएससीच्या माध्यमातून, स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून ऑफिसर बनता आलं पाहिजे ही व्यवस्था आपण उभी केली. आमच्या मुलांना परदेशी शिक्षणाकरता शिष्यवृत्ती आपण त्या ठिकाणी दिली. ओबीसीचे बावन्न हॉस्टेल आपण तयार केले. प्रत्येक जिल्ह्यात एक मुलींचं हॉस्टेल, एक मुलांचं हॉस्टेल तयार केलं आणि या माध्यमातून ज्यांना हॉस्टेलमध्ये जागा मिळणार नाही त्यांना देखील मोठ्या प्रमाणात आपण निर्वाह भत्ता देण्याचा निर्णय केला. समाजातल्या सर्व घटकांना घेऊन चालण्याचा आपला प्रयत्न आहे. आज आपल्याला कल्पना आहे की आपल्या अनुसूचित जातीकरता अनेक योजना आपण सुरू केल्या. मग हॉस्टेल सोबत आपण त्या ठिकाणी स्वयंसारखी योजना सुरू केली. आपल्या अनुसूचित जातीच्या किंवा अनुसूचित जमातीच्या एखाद्या मुलाला, आदिवासी मुलाला किंवा दलित मुलाला जर हॉस्टेलमध्ये जागा मिळाली नाही तर चाळीस हजारापासून साठ हजार रुपयापर्यंत निर्वाह भत्ता आपण त्यांना देतो, जेणेकरून त्यांना त्या ठिकाणी खाजगी ठिकाणी राहता येईल आणि कुठेही त्यांच्या शिक्षणात खंड पडणार नाही. आज मोठ्या प्रमाणात आपण शबरीची घरकुलं तयार करणं सुरू केलं. आदिवासी समाजाकरता रमाईची घरकुलं आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी केली आमच्या अनुसूचित जातीकरता आणि नव्याने मोदी आवास योजना आणली आणि दहा लाख घरं ओबीसी समाजाकरता तयार करण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने घेतला. समाजातल्या सगळ्या स्तरातल्या लोकांना आपण एक प्रकारे त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण पाहू शकतो आपली अंगणवाडी सेविका असेल, आशाताई असेल, ग्राम रोजगार सेवक असेल, आपले कोतवाल असतील, आपले पोलीस पाटील असतील, समाजातल्या या सगळ्या तळागाळातल्या लोकांचे पगार वाढवणे, मानधन वाढवणे आणि त्यांना देखील जगण्याचा अधिकार देणे हे काम खऱ्या अर्थानं आपल्या सरकारने या ठिकाणी केलं. आज आमच्या बांधकाम कामगारांकरता मी मुख्यमंत्री असताना आपण महामंडळाची निर्मिती केली. त्या महामंडळाच्या माध्यमातून हा जो गरीब वर्ग आहे, आमचा जो बांधकाम कामगार आहे, या कामगाराला सामाजिक सुरक्षितता पोचवण्याकरता आपण त्यांची नोंदणी केली, त्यांना कार्ड दिलं. कार्ड मिळाल्यावर त्यांना पाच हजार रुपये मिळतात, त्यांना भांडी कुंडी मिळतात, त्यांना जी वेगवेगळ्या प्रकारच्या किट्स मिळतात आणि एवढंच नाही तर या कार्डामुळे त्यांना इन्शुरन्स मिळतो.
तर ऍक्सिडेंट झाला तर पैसे मिळतात, दुर्दैवाने निधन झालं कुटुंबाला पैसे मिळतात, मुलांच्या शिक्षणाकरता पैसे मिळतात, मुलं उच्च शिक्षण घेतील त्याच्याकरता पैसे मिळतात, मुलीच्या लग्नाकरता पैसे मिळतात, ते रिटायर झाल्यानंतर त्यांना बेनिफिट मिळतं. म्हणजे कालपर्यंत ज्या बांधकाम कामगाराकडे कोणी ढुंकूनही पाहत नव्हतं, जो बिचारा अनेक इमारती बांधायचा पण स्वतः मात्र झोपड्यामध्ये देखील राहू शकत नव्हता, त्याला सर्व प्रकारची सामाजिक सुरक्षितता आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण या ठिकाणी दिली. आज आपण बघू शकतो आमच्या शेतकऱ्यांकरता आपल्या सरकारने अनेक योजना आणल्या. एक रुपयात पीक विम्याची योजना आठ हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले. या ठिकाणी मोदीजींनी शेतकऱ्यांना सहा हजार दिले, आपणही सहा हजार दिले, बारा हजार रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देणं आपण सुरू केलं. आणि आता तर नव्याने सरकार आल्यानंतर पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय आपण केला. आणि एवढंच नाही तर आपण मागच्या काळामध्ये मागच्या वर्षी कापसाचे आणि सोयाबीनचे भाव हे हमी भावापेक्षा कमी गेले, आपण घोषणा केली आणि शेतकऱ्यांना पाच हजार रुपये हेक्टरी मदत ही त्या माध्यमातून केली. आणि आता तर निर्णय केला की कापसाचे आणि सोयाबीनचे भाव हे जर हमी भावापेक्षा कमी झाले तर मधला फरक राज्य सरकार शेतकऱ्याच्या खात्यामध्ये थेट टाकून देईल, कुठेही शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही. आणि हे सगळं करत असताना आपण शेतकऱ्यांकरता वेगळी शेत शेती ऊर्जा वितरण कंपनी तयार केली. महाराष्ट्रातली पहिली, देशातली पहिली कंपनी जी केवळ शेतकऱ्यांना वीज देईल ती आपण या ठिकाणी तयार केली. चौदा हजार मेगावॅटचे आपण प्रोजेक्ट त्याच्यामध्ये तयार केले. या प्रोजेक्टच्या माध्यमातून पुढच्या अठरा महिन्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तास तीनशे पासष्ट दिवस वीज हे आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. आणि त्याच्यासोबत आपल्याला कल्पना आहे शेतकऱ्यांना वीज बिलाची माफी देखील दिलेली आहे. आता आमचे जे शेतकरी आहे पुढचे पाच वर्ष त्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही, अशा प्रकारे त्यांच्या पाठीशी उभं राहिलो. आणि यासोबत आमच्या शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय देखील आपण घेतलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण उभं आहोत. आणि त्यासोबत आपला प्रयत्न आहे, आपला जो सामान्य माणूस आहे, आपला जो मध्यमवर्गीय आहे, याच्यावरही जो विजेचा बोजा पडतो, मोठ्या प्रमाणात सौर ऊर्जेचा वापर करून त्यांच्याही बिलामध्ये तीस टक्के कपात कशी करता येईल याची योजना आम्ही आणतो आहोत, ज्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि त्याचवेळी मोदीजींची जर सूर्यघर योजना सामान्य माणसांनी आता अंगीकारली तर तीनशे युनिट पर्यंत मोफत वीज ही आमच्या प्रत्येक घरामध्ये या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणजे प्रत्येक सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करण्याचं काम आपण करतो. आज आपले नेते माननीय मोदीजींनी आपल्याला एक मंत्र दिला की विकसित भारत जर तयार करायचा असेल तर आपल्या लोकसंख्येच्या पन्नास टक्के हिस्सा म्हणजे आपल्या ज्या माता भगिनी आहेत, महिला आहेत, यांना जोपर्यंत सामाजिक आर्थिक परिवर्तनाच्या क्रांतीमध्ये केंद्रबिंदू आपण आणत नाही तोपर्यंत विकसित भारत तयार होऊ शकत नाही. मोदीजींनी बेटी बचाव बेटी पढाव पासनं लखपती दीदी पर्यंत चौदा योजना महिलांकरता आणल्या. लखपती दीदीची योजना तर अशी आहे की मोदीजींच्या योजनेतनं दर वर्षाला एक लाख रुपयांपेक्षा जास्त कमाई ज्या महिला करतात त्यांना आपण लखपती दीदी म्हणतो. महाराष्ट्रामध्ये अकरा लाख लखपती दीदी आम्ही तयार केले आहेत. आता पंचवीस लाख करणार आहोत. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पन्नास लाख तुमच्यासारख्या बहिणींना लखपती दीदी आम्ही करणार आहोत. आणि माझी समीर भाऊ तुम्हाला विनंती आहे, तुम्ही कार्यक्षम आमदार आहे, तुम्ही या मतदारसंघामध्ये किमान पंचवीस हजार बहिणींना लखपती दीदी करा. मी तुमच्या पाठीशी आहे. आपण आपल्या बहिणींना लखपती दीदी करून दाखवू. आपण निर्णय केला, ज्या घरामध्ये मुलगी जन्माला येईल त्या मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. लेक लाडकी योजना आणली. मुलगी जन्माला आली की पाच हजार रुपये, पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, सातव्या वर्गात गेली की सात हजार रुपये, अकराव्या वर्गात गेली की आठ हजार रुपये आणि मुलगी अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये, असे एक लाख रुपये त्या मुलीच्या घरच्यांना मिळतील. अशा प्रकारची व्यवस्था आज आपण या ठिकाणी केली. आणि त्यासोबत ज्याचा उल्लेख समीर भाऊंनी केला, आज उच्च शिक्षण महाग झालाय, सर्वसामान्यांना अडचणीचं होतं. घरामध्ये एक मुलगी आणि एक मुलगा असेल तर आईबाप मुलीला बोलवून सांगतात, बाई आम्ही एकालाच शिकवू शकतो, तुला शिकवण्याकरता आमच्याकडे पैसे नाहीत, कारण तुझ्या भावाला आम्हाला शिकवायचं आहे, तुझं तर लग्नच करायचं आहे, त्यामुळे तू घरी बैस. अतिशय हुशार असलेली आमची कन्या पैशाअभावी उच्च शिक्षण घेऊ शकत नाही. पण आता आम्ही आई वडिलांना सांगितलं, तुम्ही जर या ठिकाणी मुलीला शिकवू शकत नसाल तर काळजी करू नका, मुलीचे मामा मुंबईच्या मंत्रालयामध्ये बसलेले आहेत, ते मामा तिचं शिक्षण करतील आणि आमच्या सगळ्या मुलींना एक लाख, दोन लाख, पाच लाख जी फी असेल ती सगळी फी आता आपलं सरकार या ठिकाणी भरत आहे आणि मोठ्या प्रमाणात मुलींना शिकवण्याचं काम आपण करतोय. आपण निर्णय केला दीड वर्षापूर्वी आमच्या महिलांना एस टी मध्ये अर्ध तिकीट लागेल हा निर्णय केला. जेव्हा निर्णय केला, एस टी महामंडळाचे लोक आले, म्हणाले साहेब निर्णय करू नका. म्हटलं का करू नका? म्हणाले आमची एस टी आधीच तोट्यात आहे, ती खड्ड्यातच जाईल, बंद पडेल. म्हटलं काही अडचण आली तर आम्ही पैसे देऊ, काळजी करू नका.
आत्ता महिन्या दीड महिन्यापूर्वी हे लोक पुन्हा आले. म्हटलं का आले? म्हणे साहेब बाकी काही करा पण ही योजना बंद करू नका. अरे म्हटलं अजब लोक आहे तुम्ही, आधी आले बंद करा, आता म्हणता बंद करू नका. म्हणाले साहेब ही योजना सुरू झाल्यापासनं इतक्या बहिणींनी प्रवास सुरू केला आहे की तोट्यात असलेली आमची एसटी आता फायद्यामध्ये आली, त्यामुळे आता योजना बंद करू नका. मग मी जरा माहिती काढली, चाललं काय आहे. माझ्या लक्षात आलं आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी आता भाऊजींना सांगतात तुम्ही घरी बसा, मीच जाऊन येते, मीच काम करून येते. तुम्ही गेले की तिकीटही दुप्पट लागतं, गेल्यानंतर पान तंबाखू खर्रा ठर्रा काय काय करून येता, घरचे पैसे बर्बाद करून येता, मी अर्ध्याच पैशामध्ये काम करून घरचे पैसे वाचवून येते. त्यामुळे बहिणीच आता एसटीतनं पुढे चालायला लागलेले आहेत आणि सरकारला दुवा देत आहेत. आणि एवढंच नाही तर आपल्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. आपल्या बहिणींना पंधराशे रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला. जेव्हा ही योजना अनाऊन्स केली, आमचे काँग्रेसचे लोक, उबाठाचे लोक, शरद पवार पक्षाचे लोक, तुतारीवाले आमची थट्टा करायचे, कुठनं पैसा येणार आहे, कशी योजना होणार आहे, कोणाला मिळणार आहे, जुमला आहे, फुमला आहे, टिमला आहे. त्या सगळ्यांच्या नाकावर टिचून अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे सगळे पैसे हे आम्ही भरून टाकले. पण तुम्हाला बहिणींनो एक गोष्ट सांगतो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, काही तुमचे सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरताय. हे तुतारीवाले, हे पंजेवाले, हे मशालवाले तुमचे सावत्र भाऊ या ठिकाणी तुमची योजना बंद झाली पाहिजे म्हणून कोर्टामध्ये गेले, हायकोर्टामध्ये पिटिशन टाकली. कोणी टाकली पिटिशन? पिटिशन टाकली आमच्या नाना पटोले आणि सुनील केदारांच्या अधिकृत निवडणूक प्रमुखांनी, अनिल वडपल्लीवारांनी महाविकास आघाडीच्या वतीनं ही पिटिशन त्या ठिकाणी गेली. आणि त्यांनी काय सांगितलं? म्हणाले ही लाडकी बहीण योजना, ही लेक लाडकी योजना, ही स्कॉलरशिपची योजना, या सगळ्या योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे, या योजना तुम्ही बंद करा. पण लाडके भाऊ त्या ठिकाणी होते, आम्ही पण कोर्टात त्या ठिकाणी बाजू मांडली आणि कोर्टाने सांगितलं काहीही झालं तरी लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ही बंद होणार नाही. आणि आता तर पुन्हा नव्याने समीर भाऊ निवडून आल्यानंतर, आपलं सरकार आल्यानंतर पंधराशे रुपये नाही एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना आम्ही देणार, हा निर्णय आपल्या सरकारने केला आहे.
आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करण्याकरता आलोय, समीर भाऊंसारखा एक अतिशय सुशिक्षित तरुण जनमानसामध्ये राहणारा नेता आपण आमदार म्हणून निवडून दिला. समीर भाऊ आपल्या सुखदुःखात आपल्या सोबत राहिले. कोरोनाच्या काळामध्ये समीर भाऊंनी केलेली सेवा ही अविस्मरणीय आहे. त्यांच्या हॉस्पिटलमधनं इतके अनेक लोकांचा जीव वाचवण्याचं काम त्यांनी केलं आणि खऱ्या अर्थानं विकासाचं काम देखील इतक्या चांगल्या प्रकारे ते करतायत. अशा प्रकारचा एक चांगला नेता आपल्याला आपला प्रतिनिधी म्हणून मिळालाय आणि म्हणून वीस तारखेला त्यांच्या कमळाचं बटन दाबून अशा प्रकारे त्यांना निवडून द्या की तुतारीला शॉक लागेल आणि आपले समीर भाऊ थेट मुंबईमध्ये सर्वाधिक मतांनी निवडून आलेला उमेदवार म्हणून त्या ठिकाणी सत्कार स्वीकारतील, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.